दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काल दुपारी दोनच्या सुमारास कॉलेज रोड परिसरात बारावीच्या परीक्षेच्या वेळेत टवाळखोर आणि अनुशासन बिघडवणाऱ्या लोकांच्या विरोधात विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना आणि परिसरातील नागरिकांना सुरक्षित वातावरण पुरवणे आणि कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या लोकांवर कठोर कारवाई करणे होते. या मोहिमेत police दलाने नियोजनबद्ध पद्धतीने कार्यवाही करत टवाळखोरांवर स्टॉप अँड सर्च तपासणी, ट्रिपल सीटवरून प्रवास करणाऱ्या आणि विना कागदपत्रांच्या वाहनांवर कारवाई केली. या मोहिमेत एकूण एकोणसत्तर टवाळखोरांवर कारवाई करण्यात आली, ज्यामुळे परिसरातील अनुशासन सुधारणे अपेक्षित आहे. शिवाय एकशे बारा जणांची तपासणी स्टॉप अँड सर्च मोहिमेद्वारे करण्यात आली, ज्यात संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवून त्यांच्या वाहनांची आणि त्यांची चौकशीही करण्यात आली. तसेच तेरा जणांना ट्रिपल सीटवर प्रवास करताना पकडण्यात आले, जे वाहतूक नियमांचे उल्लंघन करत होते. अशा सहा जणांकडे वाहनांच्या आवश्यक कागदपत्रांचा अभाव होता, त्यामुळे त्यांच्यावरही कार्यवाही करण्यात आली. याशिवाय चार इतर प्रकारच्या गुन्ह्यांमध्येही पोलिसांनी कार्यवाही केली आहे. या विशेष मोहिमेचे नेतृत्व सहाय्यक police नितीन जाधव आणि police निरीक्षक राजपूत गंगापूर यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली police दलाने परिसरात अनुशासन आणि सुरक्षेला प्राधान्य दिले आणि कायद्याच्या चौकटीत राहून कडक उपाययोजना केल्या. या मोहिमेमुळे कॉलेज रोड परिसरात शिस्तबद्ध वातावरण निर्माण होण्यास मदत झाली. तसेच भविष्यात अशा कारवाया सुरू राहतील याचे संकेतही देण्यात आले, ज्यामुळे सार्वजनिक ठिकाणी असलेल्या नागरिकांचे रक्षण होईल आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची काळजीही घेतली जाईल. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.